Amaravati पाणीपुरवठा योजनेच्या देखभाल आणि दुरुस्तीच्या कामांसाठी गुरुवारी आणि शुक्रवारी अमरावती आणि बडनेरा शहराचा पाणीपुरवठा बंद राहणार आहे. नागरिकांनी पाण्याचा साठा करून ठेवावा आणि पाण्याचा काटकसरीनं वापर करावा असं आवाहन maharashtra जीवन प्राधिकरणच्या कार्यकारी अभियंत्यांनी केलं आहे.
सिंभोरा धरणातून maharashtra जीवन प्राधिकरण मार्फत अमरावती आणि बडनेरा शहराला पाणीपुरवठा केला जातो. मात्र पाणीपुरवठा योजनेच्या नेरपिंगळाई BPT पासून येणारी 1600 मिलीमीटर व्यासाच्या गुरुत्व वाहिनीवर चिंचखेड फाट्याजवळ गळती झाली आहे. पाईपलाईनच्या दुरुस्तीसाठी 18 आणि 19 एप्रिल रोजी अमरावती व बडनेरा शहराला पाणीपुरवठा बंद राहणार आहे. गळतीच्या ठिकाणी दुरुस्तीचं काम युद्धस्तरावर पूर्ण करण्यात येत असून काम पूर्ण होताच पाणीपुरवठा पूर्ववत होईल, अशी माहिती maharashtra जीवन प्राधिकरण जलव्यवस्थापन विभाग अमरावतीचे कार्यकारी अभियंता नितीन उपरेलू यांनी दिली आहे.
आपण वगळून आज त्याला नियोजित केलेलं आहे. तरी सर्व नागरिकांना माझी विनंती राहील की त्यांनी आपल्याकडे पुरेसा पाण्यासाठा ठेवावा आणि पाण्याचा अपव्यय करू नये, जेणेकरून त्यांना कोणताही त्रास जाणार नाही. हा लिकेज लवकरात लवकर आपण काढून पाणी पुरवठा पूर्ववत सुरू करू याची आम्ही ग्वाही देतो. तथापि सगळ्यांचे सहकार्य लाभू द्यावे ही विनंती.